कोणी निवडून येईल पडल, जातीला विसरू नका. जातीवरती अन्याय व्हायला लागला तर मदतीला धावून या. महिन्यापेक्षाही जास्त सगळ्यांना शांततेची भूमिका घ्या. 4 जूनला आपण आंतरवाली या ठिकाणी आमरण उपोषण पुकारलंय. संभाजीनगरसह Maharashtra तल्या मराठा समाजाला हात जोडून सांगतो, 4 जूनला सगळ्यांना आंतरवालीकडे या. आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आहे. आरक्षणाच्या गुलालात आनंद ठेवा, या नेत्याच्या गुलालात आनंद मानू नका. आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही द्यायची. कोणी किती आडवा आला तरी शांततेत आंदोलन करायचंय. होणारं आंदोलन शांततेत असणार आहे. हे शांततेचं युद्ध कोणालाच रोखता येत नाही. 70 वर्षात मराठ्यांना मिळणारं आरक्षण या शांततेच्या आंदोलनात मिळवून दिलं आहे. म्हणून 4 जूनला पुन्हा आमरण उपोषण पुकारलंय. माय बापा, तुमच्या पुढं हात जोडून सांगतोय, परवा डिस्चार्ज घेतलाय मी. या अगोदर 2 महिन्यापूर्वी डॉक्टरने मला सांगितलंय तुम्ही राज्यात फिरू नका, तरी मी रातपाट एक माझा समाज मोठा व्हावा म्हणून फिरतोय. माझ्या समाजाच्या लेकरासाठी मी रोज रस्त्यावरती आहे. आमरण उपोषण तोंडावर शब्द सुद्धा आणू नका असं डॉक्टरांनी मला सांगितलंय. एका दिवसात तुम्ही मरताल, तरी या माझ्या समाजाच्या लेकरं यांच्यावर होणारा अन्याय सहन होत नाही. आलेली संधी जाऊ द्यायची नाहीये, या संधीचं सोनं करायचंय. म्हणून पुन्हा एकदा 4 जूनला आमरण उपोषण पुकारलंय. तुमच्याकडून मला काहीच अपेक्षा नाहीये, फक्त ताकदीला पाठबळ आणि आशीर्वाद ठेवा. तुमच्या जोरावर त्याच्या आजाला तुम्हीच मोठं केलं, त्याच्या बापाला तुम्हीच केलं आणि त्याच्या पोराला तुम्हालाच मोठं करायचं आहे आता. जस का मराठ्याने ठेका घेतला यालाच निवडून आणण्यात. 20-25 वर्षापूर्वी याजवळ मोटरसायकल नव्हती, 2 कोटीच्या गाडीत बसायला लागला येऊ तुमच्या मताच्या जीवावर. याचे पोरं परदेशात शिकायला गेले आणि आपले पोरं का ऊस तोडायला पाठायचे का आता? हे काम त्यांचं होतं, आरक्षण द्यायचं त्यांनी दिलं नाही, पण इथून पुढे तरी सावध राहता. त्याचं पोरग परदेशात शिकायला गेलं आणि त्याला तुम्ही भैया म्हणता, म्हणता का नाही? त्याला चेटीत हाकताय ना नीट, त्याला भैया म्हणता तुम्ही. आणि ते आपल्या पोराला नाम्या तुक्या एकण्या म्हणते. मावशी हो, तुम्हालाच काम सांगतो आता. हे घराच्या बाहेर चालले, यांना रोज विचारायचं कुठं चालले. हे जर म्हणले साहेबाच्या भयाकडे चालू, टंगडेला बांधून घरात ठेवा. तो साहेबाच बाहेर मरून दे म्हणा तिकडं, आधी आरक्षण मिळू दे, मग तू जिकडे जाय तिकडे जाय.
मी हे तुमच्या मागं तुमचा भाऊ म्हणून तुम्ही काळजी नका करू. त्यांना सुधरून द्या, मी यांना आत्ता बिंगून टाकतो, कारण आपल्याला हे परिवर्तन करावं लागणार आहे. हे लोक चपला सकट पाय पडते निवडणूक आल्यावर. आता निवडणूक गेली, लागले गुरगुर करायला सगळेच. लेकरांचा अन्याय डोळ्यासमोर असू द्या, लेकरं मोठे करायचे, जात मोठे करायचे, हे स्वप्न बघा. आपली जात कधी नाही ती एकत्र झाली, हिला नाही फुटू द्यायचं. आता कोणाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण नाही येत, कोणाला निवडून आणायचं कोणाला पाडायचं याच्यासाठी नाही येत. आपली जात आणि आपल्या जातीचे लेकर आपल्यासाठी मोठे आहेत. आपला समाज टिकला तर आपण टिकणार आहेत. मराठ्यांच्याही सगळ्या पक्षातल्या नेत्यांना माझं आव्हान आहे, जात जर संपली तर तुम्हाला झाडून घ्यायला राहावं लागणार आहे. जातीच्या लेकराच्या पाठीशी उभे राहा, जातीच्या विरोधात जाऊ नका. पासून लांब जा. जगाच्या पाठीवर प्रगत जात म्हणून फक्त मराठींची असणार आहे. मला 9 वाजल्या ना मी हातात हात द्यायचाच बंद केलाय. हात धरला सोडितच नाही ते. त्यांनी टाकलेली असती का गाणू मग 7-8 फोटो काढीत आणि मलाच घोडे लावी दे. फक्त व्यसनापासून लांब जा, आपली जात प्रगत होणार आहे. आणि बांध टोकारायचे एक कमी करा. 5-5 पिढ्या झालेत लोक आपले बोलणार. काय टोकरी तू रे, दिवसभर गावात हिंडत इकडे तिकडे, तिसरा पार जातं खुरपं घेऊन बाण टोकरी काय टोकरी तू रे. 5-5 पिढ्या झालेत बोलणार. 1700 लोक मी 25-25 वर्ष न बोलणारे एका जागेवर बसवले. या 8-9 महिन्याच्या आंदोलनाच्या काळात पोलीस स्टेशनला मराठींची एकही केस नाही आहे सध्या. भांडणच करणार मराठी. दलित मराठा वाद कमी झाला, मुस्लिम मराठा सुद्धा वाद कमी झाला. आणि मलाच म्हणते वरून ह्यो जातीवाद करतो. म्हणजे इतके वाद कमी होऊन मला जातीवादी समजेणार आणि तुम्ही विरोध करता त्याचा काय? मावशी तुम्हाला एक काम सांगतो, तुम्हाला आवाज येतो का? मा एकाही नेत्याच्या पुढं पुढं करायचं नाही.
ते फोन पाठीमागे घे ना म्हणा.
हे घराच्या बाहेर चालले, यांना रोज विचारायचं कुठं चालले. मला माहिती आहे तुमच्याजवळच यांचे खटके आहेत, हे तुमच्या पुढं जात नाही. यांना रोज विचारायचं तुम्ही कुठं चालले. यांना लागला नाद लागलेला आहे साहेबाचा. साहेबाचा एक भैया.
ते नाही कामाला येणार तुमच्या. ते निवडून येईपर्यंत चपला सकट तुमच्या पाया पडाल, नंतर तुमच्या लेकराकडे डुकून सुद्धा बघणार नाही. कोणत्या नेत्याची तुम्हाला गरज नाही. तुमच्या जीवावर तो डेअरिंग करतोय, तुम्ही फक्त अंग काढून घ्या, त्याला कुत्र सुद्धा विचारणार नाही. आताच मराठे कार्यक्रमाला जात नव्हते, कसे आलो होते त्यांचे. ते मंदिरात आले की लोक घरी जायचे आणि ते घरी आले की लोक मंदिरात जायचे. काही काहीची साखर वाढलेली आणखीन दवाखान्यात, त्यांना लोकाशिवाय करमतच नाही. यांच्या भोवती जाऊ नका. मावशी हो, तुम्हाला एक काम सांगतो. ऐ किती वाजले रे? आचारसंहिता नसेल ना आता? ते मायातल्या मागं लागायचे बाबा. हां अरे मग लय मोठं चलून द्या कवर बी. का तुम्हाला जायचंय? बोलू काय होशील मग? हा बिंदास चलून रातभर माकर कार्यक्रम. मावशी हो, तुम्हाला काम सांगतो. थांबई, 9 वाजले का रे? नाद लागलेला पूर्ण सोडा जरा राजकारणाचा. रक्त रक्तात आरक्षण राहू द्या, स्वतःचे लेकरं मोठं करायचं बघा. या आरक्षणात इतकी ताकद आहे की या महिन्यात पाठीमागच्या आठवड्यापासून 150 पेक्षा जास्त मराठ्यांचे पोर अधिकारी बनलेत आरक्षणाच्या जोरावर. 4 उपजिल्हाधिकारी झालेत, 2 मुली केंद्रात गेल्यात, ज्यांची 21वी रँक आली होती. आरक्षण मिळाल्याच्या नंतर त्या लेकराची 21वी रँक बदलून 2 वर आली आणि केंद्रात IAS दर्जाचे अधिकारी बनले. हे कसं गप्प असाल? असे स्वप्न नका बघू. हे स्वप्न बघायचे बंद करा आणि गोडी गुलाबीनं प्रश्न मार्गी काढा. आधी सुद्धा तुम्ही काढली, सगळ्या सोयऱ्यांची आधी सुद्धा तुम्ही काढली, तिची अंमलबजावणी करा. बाकीच्या भानगडीत पडू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलाय, राजकारणात सुद्धा हलक्यात घेऊ नका. सगळ्याचे टांगे पलटी करील मी, त्याशिवाय शांत बसायचं नाही. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणीचं आम्हाला राजकारण नाही करायचं, तो माझा मार्ग नाहीये. मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचं आरक्षण आम्हाला द्या, तुमचं राजकारण तुम्हाला लकला. तुम्हालाही सांगतोय, कोणत्या नेत्याच्या पुढं पुढे पुढे करायचं जरा बंद करा.
तुमचे लेकरं अधिकारी करायचं बघा, त्यांना शिक्षण द्या, आरक्षणातून अधिकारी बनवा, तुमच्याच लेकराच्या मागा मागा पुढे पळती रे. मग दुसरा डाव आता SITचा, म्हणजे SIT नेमा, याला जेलला टाकून द्या. मी जेलात जाईन, मी जेलमध्ये सडन, पण मराठ्यांची आयुष्यभर गद्दारी नाही करणार. मी जेलात जाईल, जेलातले सगळे मराठ्याचे कैदी एकत्र करीन आणि जेलात मोर्चा काढीन. मी आतल्याला सुद्धा झोपा नाही येऊ देणार, कारण मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलंय. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या मराठ्यांच्या लेकराच्या अंगावर आरक्षण देऊन मला वर्दी बघायची. त्यामुळे मी भेट नाही. आणि फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, तुम्ही मला जेलात टाकताल. ते म्हणते ST फुले राव. म्हणलं मला दारू उघडून बघू दे. म्हणलोय मी, तुम्ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बघितलं असेल, मीडियाच्या बांधवाने लय साथ दिली आहे मराठ्याच्या आंदोलनाला. हो, त्याला म्हणलं STचं दार उघडं मला डुकून बघून द्या. किती लोक बसले, ते एकटं टांगड्याला मग बसले. म्हणलं 7-8 खुर्च्यावर, त्याला टंगडी सकट बाहेर ओढतो. नाही नाही म्हणते तसं बघता येत नाही. म्हणलं मग आम्ही ओबीसीतच घेत असतो, बघता येत नाही तर. ST फुल नाहीच आहे. यांनी काचा लावल्या, दारं लावून घेतले, आत मोकळी, फक्त दुसऱ्याला बसू द्यायचे नाही. नियत चांगली नाही, खायची सवय लागली, चारही बाजूला लोकांचा वरबाडायची सवय लागली. बरं त्यांनी एकट्यानं नाही खाल्लं, ओबीसी महामंडळ एकट्याने 80% खाल्लंय त्यांनी. 12 बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करायचा एका शासन निर्णयावर किंवा नुसता सचिवाने किंवा सहसचिवाने जरी आज सूचना केल्या तरी 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग होतो, तरीही केला जात नाही. मुस्लिमांना आरक्षण दिलं जात नाही, दलितांचे प्रश्न सोडवले जात नाहीत, आणि ज्या आरक्षणाला धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोध आहे. माया पुढे आणून तर बसेल नाही तो माणूस. तर SIT नेमली, आता हे मला जेलला टाकणार आहे. दुसरा एक डाव आहे, ते एक आणि आणखीन एक. रोज माझ्यावर 2-4 गुन्हे दाखल करतात रोज. का? त्याचं कारण मला राज्यातून तडीपार करायचं. येड डोक्याचं. आता मला राज्यातून तडीपार केल्यावर मी लय शहाणा आहे, मी दुसऱ्या राज्यात जाईन, इकडे मराठी तिकडे बोलले, तिकडे राज्यात मोर्चे काढीन.
यांना सोडणार नाही मी. आहे ते त्या म्हणतोय, कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत, कसा नाही लागत ते सुद्धा मोजा. ते येवल्यावाला म्हणतो आम्ही एकटे 60%. चल बाबा, तू म्हणतो तसं. आता मराठ्यांना मोजा, 60% ओबीसी, 34% मराठा, किती झाले? 20% SC ST, 150% लोकसंख्या असते राज्याची, देशाची. तुका बधीर समजतो का काय? आम्हाला खातो किती दिवस? त्या मुलाला नोकरी लागत नाहीये, त्याला उच्च शिक्षण घेता येत नाही. काय पाप केलंय माझ्या मराठ्याच्या पोरानं? त्याच्या हक्काचं आरक्षण असून देत नाही. नोकर भरतीमध्ये सुद्धा भरती झालेल्या मराठ्यांची भरती होत नाहीये, त्यांना केंद्रीय कॉलेज मिळत नाहीत. हक्काचं आरक्षण असून ज्या मुलानं स्वप्न बघितलं, ज्या बापानं स्वप्न बघितलंय माझं लेकरू अधिकारी होईल, या आरक्षणापायी त्या बापाचा आणि त्या लेकराच्या स्वप्नाची सुद्धा राखरांगोळी झाली. आरक्षणाची किंमत 1% हुकलेल्या लेकराला विचारा, ते घरी रडत येतं त्यावेळेस कळताय आरक्षणाची काय किंमत आहे. ज्या आई बापानं कर्ज काढून लेकरं शिकवले त्यांना विचारा आरक्षणाची काय किंमत आहे. नोकरदार वर्ग सुद्धा एक एक रुपये मागं टाकून लेकरं शिकवतोय, नाही त्याला त्याच्या मनासारखं शिक्षण घेता येत आणि नोकरी करता येत. आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय ओबीसी आणि मराठा वाद होतोय. तुम्ही मराठ्यांना रोखू नका, कधीच ओबीसी आणि मराठा वाद होऊ शकत नाही, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आम्ही कोणाचा हिसकून नाही घेत. खाल्लं होतील मागितलं, म्हणलं हो देव, दंगल कसली असती बघायची मला. दंगली झाल्या का? त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे. 200 वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात मायबापावर. मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिलंय. 1967ला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिलंय. या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, शेकडो वर्षाच्या. या भारत देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसीत कोण असेल तर तो फक्त मराठा, कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. तरी हे म्हणतात ओबीसी आरक्षणात येऊ नका, ओबीसी आणि मराठा वादी.
आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय, याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय, आम्ही नाही. तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्यात? आमच्या तर नोंदी आहेत, तरी आम्हाला आरक्षण नाही. तुम्हाला माहित आहे याचा कधी वाईट परिणाम झालाय. माझा लाखांना मराठ्यांचा तरुण शिकलेला असताना सुशिक्षित बेकार म्हणून घरी पडलाय.
लाईव्ह आहे नाही ना?
साध्या साध्या कंपनीत त्याला काम करायची वेळ आली.
शेवटपर्यंत एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की.
तर तुम्हाला आव्हान आहे, सगळ्यांनी शांत राहा. कोणी जातीवाद करायचा प्रयत्न केला त्याला उत्तर सध्या देऊ नका. कोणती जात चूक करती ते आपण बघू. कोणत्या जातीचे लोक जाणून बुजून मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करतात ते बघू. एक महिन्याच्या नंतर ठरवू, नरड्याला लागल्यावर बघू काय करायचं ते. पुन्हा पुन्हा माझा तुम्हाला शब्द आहे, 4 जूनला आमरण उपोषण सुरू होत आहे. पाठबळ असू द्या, तुमच्या साथीची मला गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुमच्या पाठबळावरच मी तिथं जीवाची बाजी लावून लढतोय. आपल्याला मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करायचंय. माझं काही स्वप्न नाहीये. करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत, तुमचं लेकरू आनंदी जगावं, हे स्वप्न घेऊन मी घराच्या बाहेर आहे. तुम्हाला जाता जाता शब्द आहे माझा, मी जेलमध्ये जरी सडलो किंवा आंदोलन करताना जरी बलिदान गेला तरी तुमच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. पैशानं किंवा पदानं जर मी त्यांना मॅनेज होत नाही, माझी इमानदारी आणि निष्ठा सरकार विकत घेऊ शकत नाही, हे सरकारच्या लक्षात आल्याच्या नंतर सरकारनं दुसरा डाव रचलाय, माझ्या कुटुंबावरती हल्ला घडवून आणायचा. इतका नीच विचाराचं सरकार कधी मी माझ्या उभ्या जीवनात बघितलं नाही. मी नाही इमानदारी ऐकू शकत. सरकार येऊ दे, सरकारचा बाप येऊ दे, मी नाही हटत.
मी हॉस्पिटलमध्ये पाठीमागच्या महिन्यात माझ्या बायकोला आणि वडिलाला बोलून घेतलं आणि सांगितलंय, मी तर डावावर लागलोच, आता तुम्ही सुद्धा लागलात. जर कदाचित तुमच्यावर हल्ला झाला, तुम्हाला लढता आलं तर लढा, खेटता आलं तर खेटा, तुम्ही सगळे जरी मेलात तरी एक इंच मी जातीला सोडून मागं नाही सरकू शकत. मायबाप मराठ्यांनो, मी तर डावावर लागलोच, पण मी कुटुंब सुद्धा डावावर लावलाय. आता बापालाही सांगितलं आणि बायकोलाही सांगितलं, मेलं तर डोळ्याला थेंब आणू नको. आणि बापालाही सांगितलं, तुम्हाला 4 मुलं आहेत, एक जर गेला तर 3 मुलं होते समजा, डोळ्याला पाणी आणू नका, आनंदित राहा. मी मात्र माझ्या मराठ्यांना उघड्यावर सोडून करोडो मराठ्यांच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय जीव जरी गेला तरी मी मागं नाही हटू शकत. माझं रक्षण करायला माझा 6 करोड मराठा समाज खंबीर आहे. नाही गरज मला कोणाच्या आरक्षणाची. उपोषण केल्यामुळे माझं शरीर मला साथ देत नाही. मी तुमच्यात असेल नसेल मला माहित नाही, शेवटी हे शरीर आहे. मी तुमच्यात असो किंवा नसो, माझी जात लय दशकानंतर एक झाली, हिला फुटू देऊ नका, ही जबाबदारी तुमच्या खांद्यावरती. माझी जात लय दिवसानं एकत्र आली, माझ्या जातीच्या लेकरावरचा अन्याय बंद व्हायला लागलाय. मी तुमच्यात असेल किंवा नसेल, पण या राजकारणी लोकांसाठी माझी जात कधीच फुटू देऊ नका, ही खांद्यावरती तुमच्या जबाबदारी.